नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर आवक आली आहे सदोतीस क्विंटल, किमान दर तीन हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर चार हजार एकशे तीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार नव्वद रुपये. पुढील बाजार समिती रिसोड जिल्हा वाशिम आवक आली एक हजार चारशे पंचेचाळीस क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये. अमरावती आवक आली एक हजार नऊशे पाच क्विंटल, किमान दर चार हजार पन्नास रुपये, कमाल दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पासष्ट रुपये जात आहे लोकल सोयाबीन. जळगाव आवक आली आहे तेहतीस क्विंटल, किमान दर चार हजार एकशे चाळीस रुपये, कमाल दर चार हजार एकशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये जात आहे लोकल सोयाबीन.